नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. श्री दत्त जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न होणार. दत्तनगरी मठ तनाळी. श्री दत्त सद्गुरू दाजी महाराज मठाधिपती दत्तनगरी मठ तनाळी यांच्या आज्ञेवरून सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री दत्त जयंती महोत्सव निमित्त समर्थ सद्गुरू दाजी महाराज दत्तनगरी मठ तनाळी, तालुका पंढरपूर येथे विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. श्री ज्ञानेश्वरी पारायण व श्री गुरुचरित्र पारायण बुधवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर ते मंगळवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत अखेर पारायण होईल. पारायण काळात दररोज सायंकाळी सात ते नऊ या वेळेत श्री रामायण या ग्रंथावर श्री समर्थ सद्गुरू दाजी महाराज हे श्रीराम कथेचे निरूपण करणार आहेत. मंगळवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता पारायण समाप्तीनंतर मठाचे परमभक्त श्री शिवाजी अल्दर जवळा, तालुका सांगोला यांच्या शुभहस्ते वीणापूजन होईल. तसेच मठाचे परमभक्त श्री तुकाराम हजारे वाटेगाव यांच्या वतीने पारायण समाप्तीचा महाप्रसाद होणार आहे. पारायण काळात श्रीराम कथा निरूपणानंतर व महाआरतीनंतर मठाचे परमभक्त श्री रामभाऊ झिमल गंगोती यांच्या वतीने श्रीराम कथा निमित्त अन्नदान होणार आहे. श्री दत्त जन्म उत्सवानिमित्त अन्नदान मठाचे परमभक्त श्री उमेश भागवत पोरे, श्रीराम ट्रॅक्टर वर्कशॉप पंढरपूरचे मालक यांच्या वतीने अन्नदान होणार आहे. बुधवार दिनांक तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता पौर्णिमा आरती होईल व आपल्या मठाचे परमभक्त श्री सुरेश काळेसाहेब दुबई यांच्या वतीने महाप्रसाद होईल. रात्री आठ ते दहा भजन होईल व त्यानंतर रात्री दहा वाजता श्रीराम समर्थ सद्गुरू दाजी महाराज यांचे हरिकीर्तन होईल व रात्रभर भजन गवळणी भारुडे असा हरिजागर होईल. पुष्पवृष्टी गुरुवार दिनांक चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता भजन, सकाळी नऊ वाजता श्री तायप्पा बनगर बनकरवाडी, श्री जालिंदर नरळे सर कोळे, सौ सुवर्णा गळवे, श्री दिलीप मरगळे सांगली, श्री भारत मासाळ गोनेवाडी, श्री माधवानंद सांगोलकर तिप्पेहळी या गुरुबंधूंची प्रवचन सेवा होईल. सकाळी साडे दहा वाजता प्रिया सर्वदे संगीत शिष्यार अकोला यांचे संगीत भजन होईल. सकाळी अकरा वाजता शाहीर पृथ्वीराज माळी सांगली यांचा पोवाडा गायन व गुरुपद गायन होईल. दुपारी बारा वाजता मान्यवरांचा सत्कार व मनोगत होईल.
दुपारी साडेबारा वाजता श्री समर्थ सद्गुरू दाजी महाराज मठाधिपती दत्तनगरी मठ तनाळी यांचे अमृततुल्य प्रवचन होईल व दुपारी एक वाजता मठाचे परमभक्त श्री अजय शिंदे, समृद्धी ॲग्रो इंडस्ट्रीज, पानवन, तालुका माण यांच्या शुभ हस्ते महाआरती होईल. महाप्रसाद ॲडव्होकेट धनंजय पाटील यांचे पुण्यस्मरणार्थ आमदार श्री अभिजित आबा पाटील, माढा विधानसभा मतदारसंघ यांच्या वतीने महाप्रसाद होणार आहे. तरी भाविकांनी लाभ घ्यावा ही नम्रतेची विनंती. महाराजांचा मोबाईल नंबर नऊ आठ पाच शून्य पाच नऊ चार सात सात चार. सेवकांचा मोबाईल नंबर आठ सहा शून्य शून्य पाच तीन सहा तीन तीन दोन. समस्त भक्तमंडळ दत्तनगरी मठ तनाळी, तालुका पंढरपूर यांच्या वतीने सर्व ग्रामस्थांनी उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. धन्यवाद. प्रतिनिधी अण्णासाहेब खरात, C B S News Marathi, Solapur.